Hinjewadi हा मानाचा असला तुरा असला तरी तिथली वाहतूक कोंडी गेल्या अनेक दिवसांपासून डोकेदुखी बनली आहे. पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांनी Hinjewadi भागाची आज पुन्हा एकदा पाहणी केली आहे.
तेव्हा काही पंधरा दिवस काम बंद ठेवावं लागेल गर्दी वाढलेली.
वाहतूक कोंडीसाठी बाकी कोणी काही करत नाही, मी किमान पाहणी करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय, असा त्रागा यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. तर रस्त्यांच्या कामाला जमीन देण्यास विरोध करण्याच्या तक्रारी समोर आल्यानं अजित पवारांचा संताप पाहायला मिळाला.
ब्रिज आहे, लकडी पुलावरती लोड येतो सध्या. तर हे आता दिवाळी झाली की पुन्हा हेच काम सुरू करणार.
हे सर स्ट्रक्चर वर्क कम्प्लीट झालंय, केबलिंग पण सर झालंय, आता डेकचं काम फक्त राहिलं.
तू जरी राज्याचा मुख्यमंत्री असला ना बाळा, तरी देखील रेल्वे कर करण्याकरता, विमानतळ करण्याकरता, तुझ्या मेट्रो करण्याच्या करता, रिंग रोड करण्याच्या करता, त्या सगळ्या गोष्टीला आपल्याला जागाही लागते. आता आम्ही किमान त्याच्या रेडी रेकनरच्या चारपट तरी रक्कम त्या ठिकाणी देतोय, जेणेकरून नाईलाजास्तव त्यांना ती जागा दिल्यावर त्यांचं त्या पैशातनं दुसरीकडे काही ना काही त्याला गुंतवणूक करता आली पाहिजे. हे म्हणणं फार सोपं आहे की बाबा हे सारखे सारखे का घेता, आणि मग करायचं कुठं? हवेत तर काय सगळ्या गोष्टी करता येत नाही.
दरम्यान वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेल्या